गेल्या नऊ वर्षापासून प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिना दिवशी ते विश्वास गांगुर्डे आहेत, ऍडव्होकेट विश्वास गांगुर्डे, समाजसेवक, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी म्हणून पण ऐरोलीमध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या माध्यमातून नऊ वर्ष झाले आजच्या या दोन हजार चोवीसच्या एक वही एक पेन हे मोहीम गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने राबवत आहेत. साहेब, आज तुम्ही महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल असेल, जे फुलं असेल, हे सगळं लोक घेऊन जातात भीम अनुयायी. तुम्ही खूप छान पद्धतीने उपक्रम राबवत आहेत, काय सांगणार आहात?
सर्वप्रथम सर्वांनाच मी डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानिमित्त आदरांजली अर्पण करतो. हे अर्पण करत असताना सर्वांनी एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे, बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजापुरता मर्यादित न राहता त्यांनी पूर्ण भारत देशाच्या साठीच काम केलेलं आहे. समाजामधील जो सर्वात शेवटचा घटक असेल, जात धर्म सर्व बाजूला ठेवून कुठलाही व्यक्ती कुठलाही समाज असो त्या समाजापर्यंत हे जे समाजामध्ये जे दलित वर्ग म्हणा किंवा कष्टकरी वर्ग म्हणा किंवा वंचित समाज म्हणा, या समाजाला शिक्षणाची दारे उघडी झाली पाहिजेत, प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे, हा विचार बा-, बाबासाहेबांनी आपल्या मनामध्ये ठेवला होता आणि तोच त्यांनी संविधानाच्या माध्यमातून उतरवलेला आहे. आणि भारतीय संविधानाच्या माध्यमातून आज समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला मोफत शिक्षण मिळालं पाहिजे हे आता महाराष्ट्र शासनानेही चालू केलेलं आहे. परंतु हे करत असताना सर्वच गोष्टी शासन करेल यावरती आपण अवलंबून न राहता समाजाचा एक घटक म्हणून, बाबासाहेबांचा एक पाईक म्हणून, एक सेवक म्हणून आपणही आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. आणि म्हणूनच समाजाचा जो सर्वात शेवटचा घटक आहे, गरीबात गरीब विद्यार्थी आहे, यांना आपण छोटीशी मदत म्हणजेच काय बाबासाहेबांनी नेहमी सांगितलं, हार वगैरे घालणं, मूर्तीपूजा करणं याला नेहमीच विरोध केलेला आहे.
बरोबर.
मग तीच विचार आम्ही पुढे घेऊन हार न घालता एक वही एक पेन हे डोनेट करायचं आणि हे जे डोनेट होतं एक वही एक पेन हे गरीबात गरीब मुलांपर्यंत हे पोहोचेल कसं याचं काम आम्ही करतो. हे मागच्या नऊ वर्षापासून, आताच तुम्ही म्हटलं मागच्या नववं वर्ष, आता हे नववं वर्ष आहे, आम्ही हे नऊ वर्षापासून सातत्याने करत आलेलो आहे. आणि नवी मुंबईमध्ये गरीब लोक नाही आहेत असं नाहीये, नवी मुंबईमध्ये खूप गरीब लोक आहेत, जर श्रीमंत लोक आहे, मध्यमवर्गीय आहे, पण असे खूप लोक आहेत की ज्यांना खरंच या गोष्टींची गरज असते आणि कुठेतरी त्यांना पाठबळ मिळण्यासाठी आमच्याकडून हा छोटासा उपक्रम केला जातो.
तुम्ही जसं म्हणालात एक वही एक पेन तुम्ही नऊ वर्षापासून राबवताय, परंतु आज देखील लाखो भीम अनुयायी चैत्यभूमीवरती येतात किंवा जे चैत्यभूमीवरती येऊ शकत नाही ते आपापल्या शहरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी जात असतात. तिथेही करोडो रुपये खर्च कळत न कळत त्यांच्या दोन रुपयाच्या माध्यमातून का असेना, दहा रुपयाच्या माध्यमातून जे काही खर्च होत असतं त्याकडे तुम्ही कसं बघताय? आणि हा जो उपक्रम राबवताय, अनेक संघटना देखील राबवतात, तर इतर लोकांना तुम्ही काय आवाहन करणार?
सर्वच लोक आपापल्या परीने बाबासाहेबांनी जे आपल्याला दिलेलं आहे, समाजाला सांगितलेलंच आहे की आपल्या उत्पन्नाचा वीस टक्के भाग समाजाने आपल्या समाजातील लोकांच्या विकासासाठी वापरला पाहिजे, शिक्षणासाठी वापरला पाहिजे. आणि मला वाटतं प्रत्येक जण आपापल्या परीने हे काम करत आलेलं आहे. त्यामुळे दुसरं कोणी काय करावं हे सांगण्यापेक्षा प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने करतोच आहे आणि शक्य होईल तेवढं प्रत्येकाने याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावं एवढंच मी सगळ्यांना आवाहन करेल. आणि बाबासाहेबांचे जे विचार आहेत, बाबासाहेबांचे जे सांगणं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष तर आपण खूप करतोय, पण संघटित होऊन शिक्षणाची दारं आपल्या सर्वसामान्यांसाठी खुले करता येईल यासाठी सर्वांनी मिळून काम केलं पाहिजे, एवढंच मी सांगेन.
या नऊ वर्षामध्ये तुम्ही वाटत असलेले हे एक वही एक पेन जे आहे, एखादा तुम्हाला आठवणारा एक खास अनुभव जे अत्यंत गरीब गरीब आहेत आणि शिक्षणासाठी जे धडपड करत आहेत परंतु त्यांना साधनं नाही मिळत आहे, असे कुठले प्रसंग तुम्ही या ठिकाणी व्यक्त करू इच्छिता?
नाही, असं तर नऊ वर्षामध्ये खूप अनुभव आलेले आहेत. एक सांगायचं म्हणजे आज आपल्याकडे डोंगरी राबाडा हा परिसर आहे, त्या झोपडपट्टीमध्ये काम करणारे एक कुटुंब मी पाहिलेलं आहे. त्यांचे मिस्टर आजारी असतात, हँडिकॅप होते आणि त्या आजारपणामुळे त्यांना काम करता आलं नाही. त्यांच्या मिसेसमधनं मग सेक्टर पंधराला भांडे कुंडे करून आज त्यांची दोन्ही मुलं शिकवलेली आहेत आणि चांगली शिकवलेली आहेत. आणि हे शिकवताना त्यांना आपण नेहमीच म्हणजे आपला जेव्हा जेव्हा कार्यक्रम असायचा आम्ही त्यांना बोलवायचो आणि त्यांना सांगायचो आमच्याकडून एवढी छोटीशी मदत होईल ती घ्या. अजूनही त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने काय मदत करता आली केली. तर अशा प्रकारे आज त्यांची मुलगी बी एस सी झालेली आहे आणि मुलगा देखील बारावी दुसऱ्या वर्षामध्ये म्हणजे बारावी करतोय. दोन्ही मुलं फक्त एक आई भांडे भांडे घासून मुलांना शिकवते आणि ते मुलं शिकतायत. अशा प्रकारे आपल्या माध्यमातून असं एक नाही, असे भरपूर प्रकरण आहेत. एक मुलगी अशी आलेली आहे, लग्न झालं होतं, नवरा तिला सांभाळत नव्हता, अशा परिस्थितीमध्ये ती आली आणि ती आम्हाला म्हटली, सर आम्हाला शिकायचं आहे, याच्या पुढे मला शिक्षण करायचं, आम्हाला मदत करा. त्यांनाही आम्ही मदत केलेली आहे. अशा प्रकारे आपण खूप कामं केलेली आहेत आणि ही कामं करताना एकच जाणवतं की बाबासाहेबांनी आपल्याला जे दिलंय ते आपण पुढे नेतो याचं आपल्याला समाधान आहे.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही खरंच खूप एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करत असलेली एक चळवळ, हे मुवमेंट आहे, तुम्ही शिक्षणाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचून खूप छान उपक्रम राबवता. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी उपक्रम वेगवेगळ्या माध्यमातून राबवतात. ते अनेक लोक अनेक लोक एक वेगळ्या विचारसरणीचे लोक सातत्याने हे बोलत असतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा सहा डिसेंबर असेल, हे फक्त एन्जॉयमेंट म्हणून किंवा भीम अनुयायी त्या ठिकाणी जातात. ते प्रत्यक्षामध्ये या चळवळीच्या मुवमेंटमध्ये म्हणजे आंबेडकरी समुदाय काय नक्की करतात हे कधीही पाहत नाहीये. अशा प्रकारचे एक आगळा वेगळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी एक वही एक पेन ही संकल्पना ऍडव्होकेट विश्वास गांगुर्डे यांनी गेल्या नऊ वर्षापासून या ठिकाणी राबवत आहेत. आपल्याला काय वाटतंय या उपक्रमाबद्दल आणि आपण कुठली तरी एखादा उपक्रम राबवत असाल नक्कीच आपण कमेंटच्या बॉक्समध्ये नोंदवायला अजिबात विसरू नका. आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या आता अंतर्गत या ठिकाणी अ, लोकांना एक अल्प उपहार म्हणून देखील या ठिकाणी केलेलं आहे, एक सोय केलेल्या आहेत. आपण बघू शकता अनेक भीमानुयायी आहेत. आणि मित्रांनो, आपण जर चैत्यभूमी या ठिकाणी आलेला असाल, चैत्यभूमी या ठिकाणी आलात आणि आपण जर आम्हाला भेटणार असाल तर नक्कीच आम्ही एक नंबर गेटच्या इथे उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत आम्ही त्या ठिकाणी असणार आहोत. ज्यांना कोणाला तिकडे यायचंय आपण कॉमेंटमध्ये तुमचं नंबर टाका आणि कॉमेंटमध्ये तुम्ही कुठून आलात हे नक्की आणि कुठून बघत आहात, तुमच्याकडे कशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरि महापरिनिर्वाण दिन पर अभिवादन तुम्ही करत आहात हे नक्की फोटो असेल किंवा तुमचे त्या ठिकाणी केलेले व्हिडिओ असतील ते आम्हाला नक्कीच खाली दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही पाठवायला अजिबात विसरू नका. अच्छा, हा उद्या येणारे भीम अनुयायी आहेत, या भीम अनुयायांसाठी कुठलीही गैरसोय झालं नाही पाहिजे याची पूर्णपणे नवी मुंबई महानगरपालिकेने दक्षता घेत आलेल्या सर्व भीम अनुयायांसाठी अल्प उपहार नाश्त्याची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. फॅन्स लावलेले आहे, फॅन आहे, पंखे आहे, ज्यांना गरम होऊ नये, खुर्च्या टाकणार आहेत. भव्य असं मंडप देखील आपण वरती बघू शकता, मंडप टाकलेला आहे. अशा पद्धतीनं व्यवस्था नवी मुंबई महानगरपालिकेने देखील या ठिकाणी प्रत्येक वर्षी करत असते. याही वर्षी त्यांनी तेवढ्याच त्याच पद्धतीने या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसत असेल. तर अशा पद्धतीनं हा ऐरोली मधील अभिवादन करण्यासाठी ऐरोली मधील ऐरोलीकर जे आहेत या ठिकाणी येऊन अभिवादन केलेलं आहे. नक्कीच मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर करा. आपली प्रतिक्रिया आपण कुठून पाहत आहात, तुमचे गाव, तुमचं शहर, हे प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला अजिबात विसरू नका. आम्ही बनवत असलेले व्हिडिओ, आम्ही तुम्हाला देत असलेले इन्फॉर्मेशन तुम्हाला कसा वाटतो हे देखील कळवायला अजिबात विसरू नका. आणि महत्वाचं एक तुम्हाला सूचना आहे, आपल्या चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओ हे पूर्ण बघूनच कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. पण Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या आपल्या चॅनलच्या वतीने महामानव विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही अभिवादन करतो, कोटी कोटी नमन करतो आणि हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवत आहोत. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. माझ्यासोबत सहसंपादक मल्लीनाथ सोनकांबळे सर, मी Vishal Tonage, नवी मुंबई. धन्यवाद.